नमस्कार. आता आपण बघूया श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे जीवन चरित्र. आधी कुलवृत्तांत. महाराष्ट्रात देवगिरीच्या यादववंशीय राजांचा अंमल चालू होता. त्या काळात गोदावरी नदीच्या उत्तरेस आपेगाव नावाचे एक गाव पैठणपासून जवळच 4 कोस अंतरावर होते. तिथे कुलकर्णी आडनावाचे देवस्थ यजुर्वेदी ब्राह्मण घराणे नांदत होते. त्यांची माध्यंदिन शाखा असून गोत्रपंच प्रवरांकित वत्स होते. या घराण्यातील ज्ञात असे मूळ पुरुष हरिहरपंत होते. त्यांना 2 पुत्र व एक कन्या अशी 3 मुले होती. मोठा मुलगा जो रामचंद्रपंत नावाचा होता, त्याचा पुत्र गोपाळपंत, गोपाळपंताचा पुत्र त्र्यंबकपंत. हे त्र्यंबकपंत म्हणजे ज्ञानदेवांचे पणजोबा. ते जैत्रपाळ यादवाच्या अंमलात बीड प्रांताचे सुभेदार होते. हा वेळ पावे तो त्यांची वृत्ती कुलकर्णी पदाची होती. त्यांचे 2 पुत्रांपैकी थोरले गोविंदपंत हे घरची कुलकर्णी उपरणाची वृत्ती सांभाळीत. धाकटे चिरंजीव मात्र सैन्यात होते. दुर्दैवाने शके 1135ला झालेल्या लढाईत ते निधन पावले. या प्रसंगाने त्र्यंबकपंतांवर तर आकाशच कोसळले. प्रपंचात त्यांचे मन लागेना. मन उदास मनाने ते दिवस कंठू लागले. असाच काळ चालला असताना केव्हा तरी एकदा त्यांच्यावर आपेगावीच गोरक्षनाथांची कृपा होऊन नाथपंथाची दीक्षा मिळाली. साधना चालू असतानाच ते स्वस्वरूपी लीन झाले. त्यांचे पुत्र गोविंदपंत व सून नीराबाई यांनी गुरु गहिनीनाथ यांचा अनुग्रह होता. लग्नानंतर बऱ्याच काळाने त्यांना पुत्ररत्न झाले. त्यांचे नाव विठ्ठलपंत. योग्य वेळी त्यांची मुंज झाली. वेद, काव्य, व्याकरण वगैरे शास्त्रे शिकताना त्यांना कुलकर्णी पदाचेही शिक्षण मिळाले. तरी त्यांचा स्वभाव मात्र विरक्तीकडे झुकणारा होता. त्यामुळे तारुण्यावस्थेत असतानाच तीर्थयात्रा कराव्यात अशी इच्छा त्यांच्या मनात उद्भवली. मग त्यांनी मातापित्यांची संमती घेतली व ते तीर्थयात्रेसाठी बाहेर पडले. मजल दरमजल करीत ते फिरत फिरत आळंदी क्षेत्री येऊन दाखल झाले. तिथे ते स्नान संध्या करून दिवसभर नदीकाठी जप करीत बसत. दुपारी माधुकरी मागून आणावी आणि पहाटेपासून सायंकाळपर्यंत अनुष्ठानात मग्न असावे असा त्यांचा दिनक्रम चालू होता. मात्र त्यांचे एकाकी विरक्त जीवन परमात्म्याला मंजूर नसावे म्हणून अशी एक घटना घडून आली की आळंदीतीलच एका ग्रामस्थ सिद्धोपंत कुलकर्णी यांच्या दृष्टीस विठ्ठलपंत पडले. काही दिवसपर्यंत त्यांनी निरीक्षण करून एके दिवशी विचारले, आपण कोण, कोण्या गावचे, शिक्षण काय, ही तीर्थयात्रा करण्याचा काही उद्देश आहे का? विठ्ठलपंतांनी प्रथम त्यांना नमस्कार केला. नंतर मग आपले नाव, गाव, कुळ, गोत्र वगैरे संपूर्ण तपशील सांगितला व हेही सांगितले की तीर्थयात्रेमागे खास असा कोणताच प्रापंचिक उद्देश नसून केवळ आवड म्हणून फिरतो आहे.
तेव्हा सिद्धोपंतांनी त्यांना आग्रह केला की देवळात न राहता विठ्ठलपंतांनी त्यांच्या घरी राहावे. त्यावर फारसे आढेवेढे न घेता सरळ मनाने विठ्ठलपंत त्यांच्या घरी गेले. या सिद्धोपंताच्या पत्नीचे नाव होते उमा. त्यांनी उपवर झालेली एकच मुलगी मीनाक्षी नावाची होती. सिद्धोपंतांनी पत्नीला विठ्ठलपंताचा परिचय करून दिला. 2-4 दिवस उलटल्यानंतर एका भल्या पहाटे सिद्धोपंतांना दिव्य असा प्रकाश दिसला व त्यांच्या कानी गंभीर वाणीतील शब्द पडले, सिद्धोपंत, तू तुझ्या मुलीचा विवाह विठ्ठलपंताशी लावून दे. सिद्धोपंतांनी विचारले, देवा, माझी तयारी आहे, पण विठ्ठलपंतांना हा संबंध रुचेल काय? पुन्हा शब्द कानी आले, परमेश्वरी योजना तशीच आहे. सिद्धोपंतांनी हात जोडताच तो प्रकाश अदृश्य झाला. विठ्ठलपंतांचे अनुष्ठान आटोपल्यावर भोजनोत्तर सिद्धोपंतांनी आपल्याला झालेला साक्षात्कार सांगितला व विवाहाचा प्रस्ताव मांडला. पण विठ्ठलपंत म्हणाले की तसा काही विचार त्यांच्या मनात नाही. शिवाय 3 दिवसांनी ते पुढच्या क्षेत्री जाण्यास निघणारच आहेत. सिद्धोपंत त्यावर गप्प राहिले. पण चमत्कार असा की तिसऱ्याच दिवशी पहाटे विठ्ठलपंतांना सुद्धा तसाच साक्षात्कार झाला आणि सिद्धोपंताच्या कन्येशी विवाह करण्याचा आदेश मिळाला. त्यांनी सिद्धोपंतांना ती हकीकत सांगितली. सिद्धोपंत व उमाबाई यांचा आनंद गगनात मावेना. मात्र त्या वर्षीचे थोडेच मुहूर्त शिल्लक होते. आपेगावाला निमंत्रण देऊन त्यांचे आई वडील मुहूर्तापूर्वी येणे शक्य नव्हते. म्हणून सिद्धोपंतांनी मोठ्या थाटामाटाने विवाह समारंभ आळंदीत उरकून घेतला. विठ्ठलपंताच्या पत्नीचे नाव रुक्मिणी असे ठेवले. विवाहानंतरचा काही काळ मोठा आनंदाचा गेला. सिद्धोपंतांना कृतकृत्य झाल्यासारखे वाटत होते. पण विठ्ठलपंतांच्या स्वभावातील विरक्ती पुन्हा उफाळून आली. त्यांनी दक्षिणेकडील तीर्थे फिरून येण्याची इच्छा झाली. तशी त्यांची पत्नी, सासू सासरे यांना कल्पना दिली व यात्रेसाठी आज्ञा मागितली. तेव्हा सिद्धोपंतांनी व उमाबाईंनी आग्रह धरला की दक्षिण पर्यटनासाठी जाण्यास त्यांची अनुमती मिळेल, पण एका अटीवर. ती अट अशी आहे की यात्रा पत्नीसह करावी. विठ्ठलपंतांनी ती गोष्ट मान्य केली. आता रुक्मिणीला तर अतिशय आनंद झाला. एका शुभ मुहूर्तावर विठ्ठल रुक्मिणी उभयतांनी यात्रेचे प्रस्थान ठेवले. हळूहळू मार्गक्रमण करीत करीत तिरुपती, मदुराई, मल्लिकार्जुन, शिवकांची, विष्णुकांची, रामेश्वर अशी क्षेत्रे पाहत पाहत दीर्घकाळाने ती उभयता आळंदीस परतली. सिद्धोपंतांनी मोठ्या थाटामाटाने यात्रेचे मावंदे घातले. आता मात्र विठ्ठलपंतांना आई वडिलांची आठवण राहून राहून येत असे. आपेगाव सोडल्याला फार काळ झाला होता. त्यांनी सासऱ्यांना तसे सांगून आई वडिलांना भेटण्यास जाण्यासाठी अनुमती विचारली. तेव्हा सिद्धोपंतांनी जावयासह जाण्याचे निश्चित केले आणि एका सुमुहूर्तावर निघून सर्वजण आपेगावी जाऊन पोहोचले.
फार वर्षांनी मुलगा परत आला याचा गोविंदपंतांना व नीराबाईंना आनंद तर वाटलाच, परंतु रुक्मिणीला पाहून त्यांना अशी सुंदर व गुणी सून मिळाल्याबद्दल धन्यता वाटली. काही दिवस व्यावयाचा पाहुणचार घेऊन सिद्धोपंत आळंदीस परतले. आपेगावी गोविंदपंत, नीराबाई, विठ्ठलपंत व रुक्मिणी यांचा काळ मोठ्या आनंदात जाऊ लागला. पण दैवाला ते सुख फार काळ पाहवले नाही. थोड्याच काळात नीराबाईचे निधन झाले. विठ्ठलपंतावर मोठा आघात झाला. गोविंदपंतांनी मुलावर व सुनेवर जबाबदारी सोपवली आणि ते निरीच्छपणाने काळ घालवू लागले. अशातच अल्पकाळातच नीराबाईच्या पाठोपाठ गोविंदरावांनीही परलोकीचा रस्ता धरला. या घटनांमुळे विठ्ठलपंतावर तर फार मोठी जबाबदारी येऊन पडली. जबाबदारी येऊन पडली खरी, परंतु विठ्ठलरावांची उदासीनता उलट वाढतच चालली. कोवळ्या वयातच संसाराचा फार मोठा बोजा रुक्मिणीबाईंच्या अंगावर येऊन पडला. एकदा दोघांच्याही समाचारासाठी सिद्धोपंत आपेगावास आले. त्यांच्या अनुभवी नजरेने सर्व परिस्थितीचा अंदाज घेतला. दुःख परिहारासाठी ते मुलगी व जावाई यांच्यासह आळंदीस परतले. आळंदीत आल्यानंतरही विठ्ठलपंत उदासीनच होते. उलट प्रपंचाबद्दलची विरक्ती त्यांच्या मनात वाढतच चालली. रुक्मिणीबाईंची अवस्था मात्र मोठी बिकट होत गेली.